मुंबईत आता एक संतापजनक बातमी समोर येते, कारण मुंबईकरांच्या आरोग्याशी पालिकेकडून हेळसांड सुरू आहे का असाच सवाल सध्या उपस्थित झालाय. त्याचं कारण म्हणजे दहा वर्षांपासून धरणांचे निर्जंतुकीकरण झालेलंच नाहीये अशी माहिती नॅटकनेक्ट फाउंडेशननं दिली आहे. नगर विकास विभागाकडे टाकलेल्या आरटीआय मधून माहिती समोर आल्याची माहिती नॅटकनेक्ट फाउंडेशननं आता दिलेली आहे.
या लेक्स किंवा रिझर्वायर्समध्ये कुठल्याही प्रकारची डिसिल्टिंग झालेली नाही. हा एक धक्कादायक बातमी आहे. कारण काय, जो जोपर्यंत डिसिल्टिंग होत नाही ते लेक्सची कॅपॅसिटी वाढत नाही. खालून माती किंवा रेती ते लेवल वाढतो तर त्याप्रमाणे होल्डिंग कॅपॅसिटी कमी होतो. हा एक कॉमन सेन्स आहे, याच्यासाठी रॉकेट सायन्सची गरज नाही. तरीही एक आम्हाला वाटतं की एक निर्लक्ष गोष्ट आहे आपल्या शासनाकडून किंवा अधिकाऱ्यांकडून ते डिसिल्टिंग करायची गरज ते त्यांनी अंमलबजावणी केलेली नाही.
मुंबईत आता एक संतापजनक बातमी समोर येते, कारण मुंबईकरांच्या आरोग्याशी पालिकेकडून हेळसांड सुरू आहे का असाच सवाल सध्या उपस्थित झालाय. त्याचं कारण म्हणजे दहा वर्षांपासून धरणांचे निर्जंतुकीकरण झालेलंच नाहीये अशी माहिती नॅटकनेक्ट फाउंडेशननं दिली आहे. नगर विकास विभागाकडे टाकलेल्या आरटीआय मधून माहिती समोर आल्याची माहिती नॅटकनेक्ट फाउंडेशननं आता दिलेली आहे.
या लेक्स किंवा रिझर्वायर्समध्ये कुठल्याही प्रकारची डिसिल्टिंग झालेली नाही. हा एक धक्कादायक बातमी आहे. कारण काय, जो जोपर्यंत डिसिल्टिंग होत नाही ते लेक्सची कॅपॅसिटी वाढत नाही. खालून माती किंवा रेती ते लेवल वाढतो तर त्याप्रमाणे होल्डिंग कॅपॅसिटी कमी होतो. हा एक कॉमन सेन्स आहे, याच्यासाठी रॉकेट सायन्सची गरज नाही. तरीही एक आम्हाला वाटतं की एक निर्लक्ष गोष्ट आहे आपल्या शासनाकडून किंवा अधिकाऱ्यांकडून ते डिसिल्टिंग करायची गरज ते त्यांनी अंमलबजावणी केलेली नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.